आता आपण ऐकणार आहात माननीय विश्वास नांगरे पाटील यांचे मन में है विश्वास या पुस्तकाचे क्रमशः वाचन. वाचक स्वर आहेत मनीषा क्षीरसागर यांचे.
अनेकदा मोह प्रलोभित करायचे. खुंट असणारी दाढी, गोल गळ्याचा टी शर्ट व जीन्सच्या वर स्लीपर असा पेहराव असायचा. त्यामुळे सुशिक्षित भिकाऱ्यासारखी छबी झाली होती. काही पाहुणे रावळेही सायंकाळच्या वेळी भेटायला गेलो तर जेवायला थांबला म्हणून नाक मुरडायचे. वाया गेलेला हुशार मुलगा अशी काहीशी इमेज झाली होती. एकदा एका आतेबहिणीच्या घरी सुट्टीच्या दिवशी गेलो होतो. तिचे पती डॉकयार्डमध्ये शिपायाचं काम करतात. माझा असा देवदासी अवतार पाहून त्यांनी लांबलचक लेक्चर दिलं. चार पैसे कमवून कुठेतरी सेटल होण्याचा सल्लाही दिला. मी त्यांना MPSCच्या अधिकारपदाची इंटरव्ह्यू दिल्याचं सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या लेखी या सगळ्या परीक्षा म्हणजे जुगार आणि ज्यांना यश मिळतं त्यांनी खूप मोठा वशिला किंवा पैशाचा वापर करून बाजी मारलेली असते. 2-5 नशिबानी व कष्टांनी निवडले जातात. त्या 2-5त नंबर आणून दाखवीन असं आव्हान देऊन पुन्हा कुठल्या पाहुण्यांची घरी बोलणी ऐकायची नाहीत असा निर्णय घेऊन परतलो. रूमवर परतलो की पुन्हा अभ्यास आणि एकटेपणा सोबत असायचा. कधी मधी बाळ्या कदम हा बालपणीचा मित्र भेटायला यायचा. या माणसाला मुंबईच्या गर्दीत नोकरी सापडत नव्हती, पण सुखी माणसाचा सदरा मात्र सापडला होता. बोंबलत फिरणं, टोकाऱ्या करणं, देवाला सोडलेल्या वळूसारखं भटकणं असंच त्याचं रोजचं रुटीन असायचं. मला भेटायला आला की आम्ही दोघं बस पकडून सिनेमा पाहायला जायचो. बसच्या गर्दीतही उभं राहायलाही जागा नसायची. त्यावेळी बाळ्या लंगडायला लागायचा आणि दिव्यांगासाठी राखीव असणाऱ्या सीटवर जाऊन बसायचा. कधीमधी मित्राची मोटरसायकल घेऊन यायचा. रस्त्यावर मुद्दाम कोणाच्या तरी गाडीला कट मारून भांडणं उकरून काढायचा. समोरच्यानं आवाज मोठा केला की पळ काढायचा, पण समोरचा जर सॉरीची भाषा बोलू लागला की त्याच्यावर चढ चढ चढायचा. त्याला आयुष्याच्या गांभीर्याशी काही घेणं देणं नव्हतं. येणारा दिवस हसत खेळत मजा करत घालवणं हेच त्याचं लक्ष. मुंबईला आल्यावर काही दिवस त्यानं एका चपलाच्या शोरूममध्ये काम केलं. दुकान मालकाच्या पोरीवर लाईन पण मारायचा. याच कारणावरून त्याची दुकान मालकाशी मारामारी झाली. या भांडणात मालकानं त्याच्या गालाचा चावा काढला. मालकाच्या पोरीच्या गालाचा ताबा घेतल्याशिवाय तोंडावरचे बँडेज काढणार नाही अशी प्रतिशोधाची शपथ या महाभागानं घेतली होती.
त्याला मुंबईतील कानाकोपऱ्यातील छोट्या छोट्या गोष्टी माहीत असायच्या. आम्हाला ओरिजिनल जीन्स स्वस्तात घेऊन देतो म्हणून धारावीच्या झोपडपट्टीतील डुप्लिकेट जीन्सच्या फॅक्टरीत घेऊन गेला आणि आवडेल त्या ब्रँडचा स्टिकर लावून ठेगळ्याच्या जीन्स आम्ही खरेदी केल्या होत्या. त्याला कुठे स्वस्त, फुकट आणि चमचमीत खायला मिळतं तेही माहीत असायचं. भाऊ, तुम्ही गप्प बरोबर चला म्हणून तो मोठ्या हॉलमध्ये होणाऱ्या लग्न, मुंज, बारसं, वाढदिवसाच्या कार्यक्रमाला घेऊन जायचा. चांगलं चुंगलं खायला मिळायचं. एकदा एका मंत्र्याच्या मुलाच्या रिसेप्शनमध्ये दोघे घुसलो. मांसाहारी पदार्थाची 100 प्रकारची मेजवानी तयार होती. बाळ्या कधी न पाहिलेल्या या मेनूवर एवढा तुटून पडला की दुसऱ्या दिवशी त्याचं तोंड हनुमानासारखं फुगलं होतं. फुकटच्या नॉनव्हेजनं त्याच्या घशापासून ओठापर्यंत सूज आली होती. अशा या सर्व अवगुणसंपन्न मित्रासोबत काही तास मजेत जायचे. पुन्हा ये रे माझ्या मागल्या. MAच्या ऑक्टोबरच्या परीक्षेचा फॉर्म भरला. कारण 3 होती. जर चांगल्या मार्कांनी पास झालो तर हॉस्टेलला पुन्हा प्रवेश मिळेल. दुसरं म्हणजे पुढे काही हाती लागलं नाही तर निदान MA होऊन मास्तरकी तरी करू. तिसरं म्हणजे MAच्या अभ्यासक्रमात इतिहास संशोधन, जगाचा इतिहास आणि समकालीन इतिहास या UPSCसाठी पोषक अभ्यासक्रमाची तयारी आपसूक होणार होती. इंग्रजी किंवा मराठी माध्यमातून पेपर लिहिता येत होते. त्यामुळे काही पेपर इंग्रजीतून व काही मराठीतून लिहिले. इतिहास मांडणीची इंग्रजी लेखनशैली किती ताकदीची आहे त्याचीही प्रचिती येणार होती. मुख्य परीक्षेच्या तयारीशी सांगड घालून MAच्या परीक्षेला सामोरं गेलो. पेपर चांगले गेले. आंबिवलीच्या रूमवर एकट्याला अभ्यास करणं जिकरीचं व्हायचं. शिवाय CSTला जाण्या येण्यात खूप वेळ जायचा. शिवाजी निमट हा ठाण्याच्या शिवाजीनगरमध्ये भाड्याच्या छोट्या 1 BHK फ्लॅटवर राहत होता. हा भलता अभ्यासू आणि वेडा मित्र होता. एकदा अभ्यासाला मांडी घालून बसला की 8-8 तास उठायचा नाही. याच्यासोबत अभ्यासाला धार येईल म्हणून ठाण्याला शिफ्ट झालो. म्हाडाच्या कॉलनीतील हा परिसर शांत होता. दिल्लीहून UPSCच्या पूर्वपरीक्षेच्या ऑडिओ कॅसेट मागवल्या होत्या. सायंकाळी विहार तलावावर जाऊन तिथल्या रोमान्समध्ये मशगूल जोडप्यांकडे दुर्लक्ष करून त्या वॉकमनवर ऐकायचा प्रयत्न करायचो. त्याचवेळी रंगीला हा चित्रपट सुपरहिट झाला होता. हाय रामा ये क्या हुआ सारखी उर्मिलाची मदहोश करणारी गाणीही ऐकायचो.
रोजा सिनेमातील प्रियकरासाठी धावत येणारी प्रेयसी ही चुकून माकून तलावाकाठी तंद्री लागली की स्वप्नामध्ये भेटायला यायची, असे हॅल्युसिनेशनचे अनुभव अनेकदा यायचे. अभ्यासाची किक आणि स्वप्नाचा युफोरिया यामध्ये खूप जवळचं नातं आहे. त्यावेळी मुक्ता हा अप्रतिम मराठी सिनेमाही रिलीज झाला होता. त्यात ना धो महानोरांची गीत अप्रतिमपणे लयबद्ध केली होती. तू तलम अग्नीची पात, जशी दिनरात जळावी मंद, असे शब्द कानावर पडले किंवा रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो अशा ओळी ऐकल्या की आत कुठेतरी स्फुल्लिंग पेटायचं. 1.5-1 किलोमीटरवर खानावळ लावली होती. खानावळीचा मालक हा महानगरपालिकेत शिपाई होता. प्रेमानं तो बायकोला भटक भवानी, सटवाई, चेटकीन अशा लाडीक शिव्या आहो जाओमध्ये द्यायचा. शिपायाचं काम पण ऑफिसला तयार होऊन जाताना, अहो चेटकीनबाई ऑफिसला चाललो हा, येताना तुमच्या कुत्रीच्या पिलांसाठी अभ्यासाचं काही आणायचं आहे का, अशी शिवराळ पण आदरयुक्त भाषेत विचारायचा. हा खानावळवाल्यांचा कौटुंबिक उद्धार ऐकत मी आणि शिवाजी निमट खाली मान घालून फिदी फिदी हसत जेवायचो. मेस बाहेरचं साईबाबाचं मंदिर सुंदर आहे. इथंही मला रिचार्जिंग करणारं टॉनिक मिळायचं. मी मंदिराच्या प्रांगणात जाऊन बसायचो. थोडा वेळ बसून निमट्या कंटाळून निघून जायचा. अनेकदा आरतीची वेळ असायची. घंटेच्या नादब्रह्मानं मन प्रसन्न व्हायचं. शिवाय ठाण्यातील अनेक समवयस्क मुली दर्शनाला आलेल्या असायच्या. त्यामुळे डोळ्यांचाही व्यायाम व्हायचा. मास्लोच्या गरजांचा आलेख वाचला होता. त्यात शारीरिक गरजा पूर्ण झाल्या की मानसिक गरजामागे माणूस लागतो व मानसिक संपल्या की अध्यात्माच्या मागे व अध्यात्मानंतर स्वयंसिद्धीकडे. पण आमचा आलेखावरचा बाण मात्र वय आणि परिस्थितीच्या द्वंद्वामुळे नेहमी वर खाली व्हायचा. कोणत्याही गरजेची पूर्तता होत नव्हती. त्यामुळे आलेखावर अनेक हिंदोळे निर्माण झालेले दिसायचे आणि आमचं यौवनकाळातील भावविश्व हे नेहमी गिचमिडीत गोंधळलेलं आणि अंधारलेलं असायचं. पूर्वीपासून स्वच्छतेची फार सवय नव्हती. त्यामुळे एकच महिनाभर न धुतलेला टॉवेल, एकच वर्षभर न धुतलेली बेडशीट व चादर आणि कधीही फिनेलनं साफ न केलेले टॉयलेट. त्यामुळे घरमालक नाकाला रुमाल लावूनच रूममध्ये शिरायचा. जर पुढच्या वेळी टॉयलेटची अशी अवस्था ठेवली तर सामान बाहेर फेकून देईन म्हणून दमही भरून गेला होता.
शेजारच्या फ्लॅटवरच्या गॅलरीत कपडे सुकवायला येणाऱ्या कुमारिकेकडे पाहण्याचा मोहही व्हायचा. पण तिच्या वडिलांनी डोळे मोठे केले की आपसूक मान पुस्तकामध्ये जायची. अशा या मुंबई ठाण्याच्या मायानगरीत मोहजालापासून स्वतःला प्रयत्नपूर्वक जपत पावलं टाकत होतो. शेजारच्या खोलीतून रविवारच्या दुपारी मटणाच्या रश्श्याचा किंवा बोंबील तळल्याचा वास यायचा. वर्ष झालं होतं वशाटाला शिवलोही नव्हतो. या वासानं जीव कासावीस व्हायचा. पण मन घट्ट होतं. निर्णय पक्का होता. देवाबरोबर करार केला होता. आता माझी बारी होती. अंगात 10 हत्तीचं बळ यायचं. अशा वेळी भूतकाळातील सगळी अपमान दृश्य फ्लॅशबॅकसारखी समोरून जायची. आता ही पृथ्वी हलवेन, गगनाला गवसणी घालेन, नदीला रोखून धरीन, हवेचा रोख मोडीन, पण विजय माझाच आहे. मशालीसारखा पेटेन, धनुष्य उचलीन, प्रहार करीन, सिंहासारखी गर्जना करीन, पण विजयश्री खेचूनच आणीन. थांबणार नाही, थकणार नाही, झुकणार नाही, थिजणार नाही, चालणार, धावणार आणि मात करणार प्रतिकूलतेवर आणि खेचून आणणार यशाची माळ. UPSCच्या पूर्वपरीक्षेत पहिल्या प्रयत्नाच्या वेळी दांडी उडाली असल्यानं आता चान्स घेणार नव्हतो. स्पीड विथ ॲक्युरसी हे पूर्वपरीक्षेचं तंत्र असतं. बहुपर्यायी प्रश्नांचं आकलन वेगानं करावं लागतं. चारपैकी कोणता पर्याय हे निश्चित समजलं नाही तर कोणते तीन नाहीत हे इलिमिनेशन तंत्र महत्त्वाचं असायचं. शेवटच्या 3 महिन्यात आठवड्यातून 3दा प्रॅक्टिस टेस्ट सुरू केल्या. मिळतील तेवढे प्रश्नपत्रिकांचे संच जमा केले होते. घड्याळ लावून 2 तासामध्ये वैकल्पिक विषयाचे 120 व सामान्य अध्ययनाचे 150 प्रश्न सोडवायचा सराव सुरू केला. त्यावेळी निगेटिव्ह मार्किंग पद्धती नव्हती. त्यामुळे ज्या प्रश्नांबद्दल पूर्ण अनभिज्ञ असायचो त्यांचीही अधिक तार्किक वाटणारी पर्यायी उत्तर निवडायचो. सरावामुळे व अभ्यासामुळे रोज स्कोअर वाढायला लागला. स्कोअरबरोबर आत्मविश्वासही वाढत होता. यावर्षी पुन्हा MPSCनं 350 क्लास 1 आणि क्लास 2 पदासाठी परीक्षा घोषित केली होती. रोजगार मिळेल या आशेनं याही परीक्षेचा फॉर्म भरला. खरं तर PSI व STIच्या वर्ग 3च्या पदासाठी सुद्धा परीक्षा दिली होती आणि या दोन्ही मुख्य परीक्षा खटाखट उत्तीर्ण झालो. UPSCच्या पूर्वपरीक्षेच्या 8 दिवस आधी PSIच्या शारीरिक चाचणीचा कॉल आला होता. व्यायामाची जराही सवय नव्हती. शिवाय मुंबई ठाण्यातील पोषण द्रव्यविरहित भोजनानं हाडाची काडं झाली होती. 2 ते 3 पुलअप्स निघत नव्हत्या.
800 मीटर वेगानं धावायचं जमेना. चाचणी दिवशी नायगावच्या पोलीस मैदानात गेलो. आमच्या गावाशेजारचे PSI Kamble तिथे भेटले. अनेकदा ते पेटीट लायब्ररीजवळ रेबनचा गॉगल लावून बुलेटवर ऐटीत मित्रांना भेटायला यायचे. त्यांच्याकडून फुकटचा कटिंग चहा मिळेल या आशेवर आम्हीही त्यांच्या खुशमस्कऱ्या करणाऱ्या मित्रांमागे उभे असायचो. त्यांनी जवळ येऊन पाठीवर थाप देऊन मनापासून शुभेच्छा दिल्या. नशीबवान आहेस विश्वास, मैदान आज मारायचं. आयुष्यात अशी संधी एकदाच मिळते. तू पण आता माझ्यासारखा वारणेचा वाघ होणार, फौजदार होणार. मी अंगात उसनं अवसान व बळ आणण्याचा प्रयत्न केला. 6-6 जणांच्या टीमला 400 मीटरच्या ट्रॅकवर वेगानं 2 राऊंड मारायचे होते. मी शिट्टी वाजताच वेग पकडला, पण 200 मीटरनंतरच माझ्या पोटात गोळा आला. कोपऱ्यात कुठंतरी जोरानं कळ आली. माझी गती मंदावली. दुसरी फेरी तर मी चालत चालतच पूर्ण केली. PSI Kamble मैदानाच्या बाहेरून ओरडून ओरडून पळण्याचा इशारा करत होते, पण माझी हवा गेली होती. मैदानाच्या बाहेर आलो तेव्हा गदा गदा हलवून अशी देवानं दिलेली सुवर्णसंधी सोडणारा तुझ्यासारखा करंटा दुसरा नाही, अशा शब्दांनी हेटाळणी केली. मी त्यांना एवढंच बोललो, साहेब, नशीब जर बलवत्तर असेल तर पुढच्या वर्षी याच वेळी तुम्ही मला सॅल्यूट कराल. शेख चिल्लीसारखी स्वप्न पाहायला तू मोकळा आहेस. आता जा, मोठ्या बाता मारण्यापेक्षा अभ्यास कर आणि हो, जर मोठा साहेब झालास तर वारणेकाठच्या वाघाला सलाम करायला मला लाज वाटायची नाही, अशा शुभेच्छाही त्यांनी दिल्या. थकून भागून रूमवर आलो. अंग प्रचंड दुखत होतं. निमटनं एक कॉम्बिफ्लेमची गोळी दिली. प्रिलियमच्या तयारीवरून पुन्हा एकदा हात मारायचा होता. पूर्वपरीक्षेच्या सामान्य अध्ययनासाठी मी 500 पानाचं एक रजिस्टर बनवलं होतं. प्रत्येक अभ्यास भागासाठी 100 पानं असं त्याचं विभाजन होतं. अभ्यासाच्या प्रवासात जे काही त्या विषयाशी संबंधित महत्त्वाचं मिळेल ते त्या भागात अलगद लिहून ठेवायचो. त्यामुळे ट्रॅकवर नुसती फरफट व्हायची नाही, तर चोखंदळपणे ज्ञानफुलं वेचण्याचं काम व्हायचं. वेगवेगळ्या रंगाची, वेगवेगळ्या वासांची ही फुलं रजिस्टरच्या टोपलीत गच्च भरून ठेवली होती. आता त्यांचा वास व रंग ओळखण्याची वेळ आली होती. या व्यतिरिक्त सामान्य अध्ययनाचं युनिक व टाटा मॅकग्रॉहिलचं किट रंगीबेरंगी केलं होतं. अभ्यासावेळी 3 टप्प्यात चॅप्टर वाचायचो.
इंग्रजी समजायला अजूनही थोडं जड जायचं. त्यामुळे पहिल्यांदा अख्खा चॅप्टर समजला नाही तरी वाचून काढायचो. फक्त अडखळणाऱ्या शब्दांना अधोरेखित करायचो. त्या शब्दांचे अर्थ डिक्शनरीत बघून त्या शब्दांनाच नंबर देऊन त्याच पानावर कोपऱ्यात लिहून काढायचो. दुसऱ्यांदा वाचताना आकलनावर भर असायचा. मग महत्त्वाच्या वाक्यांना अधोरेखित करायचो. तिसऱ्या रीडिंगच्या वेळी मात्र प्रत्येक परिच्छेदाचा अर्क एक दोन ओळीत माझ्या मायक्रो नोट्समध्ये उतरवायचो. माझ्या नोट्समध्ये पेन्सिल, निळं, काळं व लाल रंगाच्या शाईची मजकुराच्या महत्त्वानुसार उधळण असायची. त्यामुळे वाचताना उजळणीच्या वेळी नेमकं महत्त्वाचं कोणतं आहे ते ठरवणं सोपं व्हायचं. या तीनदा केलेल्या अभ्यासामुळे विषय पक्का झालेला असायचा. अभ्यास करताना मुलांना वाचायचा कंटाळा येत नाही, पण लिहायचं म्हटलं की हात जड होतात. माझं वेगळंपण म्हणजे मला लिहायला आवडायचं. त्यामुळे 50 शब्दापासून 250 शब्दापर्यंत आणि 60 मार्काच्या मोठ्या प्रश्नापासून 200 मार्काच्या निबंधापर्यंत एक एक विषय कच्च्या पानावर न पाहता उतरवायचो. त्यामुळे पूर्वबरोबर मुख्य परीक्षेचीही तयारी होत होती. शिवाय हाताखालून नोट्स गेल्या असल्यामुळे उजळणीवेळी सर्व मटेरियल वाचायला अधिक सोपं वाटायचं. विद्यापीठाच्या परीक्षेत उत्तरामध्ये प्रास्ताविकाचा पगळच मोठा असतो. इथं मात्र विषयाला थेट हात घालायचं शिकलो. प्रश्नाला पकडून, प्रश्नांची दिशा समजून घेऊन, त्यांच्या अंगाशी खेटूनच त्याची उकल करून कागदावर मांडू लागलो. विषयाचं विवेचन करताना तुलनांचा आधार घ्यायला लागलो. त्यामुळे विषयाचं प्रतिबिंब कागदावर उमटायला लागलं. शेवटी स्वतःचं तार्किक मत मांडायला शिकलो होतो. त्यामुळे विषयाच्या आकलनाबरोबर माझी निर्णय क्षमता वाढली. गुंतागुंतीच्या आणि वादग्रस्त घटनांबद्दल असणारा दृष्टिकोन प्रगल्भ होऊ लागला आणि अधिकारी होण्यासाठी आवश्यक असणाऱ्या भावनिक आणि वैचारिक पातळींचा दर्जा उंचावू लागलो. परीक्षकाची मानसिकता कशी असेल याचा अंदाज बांधू लागलो व त्यानुसार कलाकलानं उत्तर लिहिण्याचा सराव करू लागलो.
चला तर मग रानफूल साहित्य व्यासपीठ यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.